हिंगोली जिल्ह्यातील येलदरी सिद्धेश्वर इसापूर धरणामध्ये संपादित झालेल्या गावांच्या जमिनीची आकडेवारी मागविण्यात आली असून धरणामध्ये गेलेल्या शेतीतील शेतकऱ्यांची प्रशासनातून आतापर्यंत मदत न मिळाल्याने काँग्रेस नेते सचिव नाईक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
त्यांच्या जमिनीचे जे मोबदला आहे तो अतिशय नगण्य त्यावेळी देण्यात आलेला आहे. त्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात कोणतीही सकारात्मक भूमिका अद्यापर्यंत शासनाने घेतली नाही आहे. त्यांना शासकीय नोकऱ्यांमध्ये कोणतीही संधी मिळाली नाही. हे लोक आज अतिशय उपेक्षेचं जीवन जगत आहे. आज त्यांच्या समोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांचे जे घटनात्मक कायदेशीर अधिकार आहेत त्याच्यापासून हे वंचित आहेत. मागच्या एक वर्षापासून आम्ही हिंगोली प्रशासनाकडे केवळ माहिती मागतो आहे, परंतु या वर्षभरामध्ये आम्हाला त्यांनी अतिशय अपुरी माहिती दिली. दिलेली माहितीसुद्धा चुकीची आहे आणि इतक्या बेजबाबदारपणाने या जिल्ह्याचं, या व्यवस्थेचं प्रशासन काम करते आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आम्हाला या प्रशासनाविरुद्ध एक मोठा संघर्ष उभा करावा लागेल आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आम्ही या आंदोलनाची एक पार्श्वभूमी ठरवू आणि एक मोठं व्यापक या जिल्ह्यातल्या तिन्ही धरणग्रस्तांचं आम्ही या ठिकाणी हिंगोलीतील जिल्हा प्रशासनासमोर करू आणि त्यांचे जे अधिकार आहेत त्यांना मिळवून देऊ. याच्यासाठी आम्हाला ज्या काही संवैधानिक व्यवस्था आहेत या देशामध्ये, मग राज्याची विधानसभा असेल, देशाची लोकसभा असेल, मानवी हक्क आयोग असेल, मुख्यमंत्री असतील, राज्य सरकार असेल, ज्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या सगळ्यांकडे जाऊ आणि त्याच्याही मध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला शेवटी न्यायालयामध्ये जावं लागेल आणि न्यायालयासोबत आम्ही व्यापक आंदोलन सुद्धा करू. परंतु या उपेक्षितांना सन्मानाने जीवन जगता यावं यासाठी आम्ही सगळे लोक त्यांच्या पाठीशी आहोत आणि सर्वतोपरी प्रयत्न आम्ही यांच्या न्यायिक हक्कासाठी करणार आहोत.
त्या दस.